नमस्कार मित्रांनो, मी Rahul Wagh तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या महसूल व वन विभागाने 10 फेब्रुवारी 2026 रोजी जमीन महसूल संहितेत झालेल्या बदलानुसार नवीन मार्गदर्शक तत्त्वे असलेला GR हा प्रकाशित केलेला आहे. मित्रांनो, या निर्णयामुळे सामान्य नागरिकांना जमिनीच्या अकृषक म्हणजेच NA वापरासाठी लागणाऱ्या क्लिष्ट प्रक्रियेतून या ठिकाणी आता मोठी सवलत ही मिळालेली आहे. मित्रांनो, ज्यांना NA माहीत नसेल त्यांच्याकरिता थोडक्यात सांगतो. NA परवानगी म्हणजे नॉन ॲग्रिकल्चर परवानगी होय. म्हणजेच काय, तर शेत जमिनीची प्राथमिकता ही शेती करण्याकरिता असते. त्या जमिनीचा वापर राहण्याची घरे किंवा व्यवसायाकरिता जसे की पेट्रोल पंप, हॉटेल, शाळा इत्यादी इतर कारणाकरिता करायचा असतो. अशा वेळी ती जमीन अकृषक म्हणजेच त्या जमिनीचा NA हा करून घ्यावा लागतो. मित्रांनो, तेव्हाच त्या जमिनीचा वापर इतर प्रयोजनाकरिता हा करता येतो, नाहीतर त्या जमिनीवर केलेली बांधकामे ही शासन दरबारी अवैध ठरविली जातात. मित्रांनो, आधी NA परवानगी घेण्याची प्रक्रिया ही खूप क्लिष्ट होती. मित्रांनो, आता शासनाने काढलेल्या नवीन GR मुळे महानगरपालिका तसेच नगरपालिका क्षेत्रात येणाऱ्या भूखंडाकरिता म्हणजे जमिनीकरिता आता NA ची परवानगी लागणार नाही. मात्र मित्रांनो, महानगरपालिका तसेच नगरपालिका क्षेत्र सोडून इतर ठिकाणी मात्र NA परवानगी पूर्वीप्रमाणेच लागणार आहे. मित्रांनो, शासनाने काढलेल्या GR बाबतची माहिती आणखी सोप्या शब्दामध्ये या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी पाहूया. मित्रांनो, याबाबतचा शासनाने काढलेला GR ची प्रत तुम्हाला हवी असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी उपलब्ध करून दिलेली आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. मित्रांनो, आता जिल्हाधिकाऱ्यांच्या स्वतंत्र NA परवानगीची गरज या ठिकाणी उरलेली नाही. जर तुमची जमीन नियोजन प्राधिकरणाच्या म्हणजेच महानगरपालिका, नगरपालिका विकास आराखड्यात म्हणजेच डेव्हलपमेंट प्लानमध्ये येत असेल आणि तिथे तो वापर अनुज्ञेय असेल तर आता जिल्हाधिकाऱ्यांकडून स्वतंत्र अकृषक NA परवानगीची तुम्हाला आवश्यकता नाही. नियोजन प्राधिकरणाने बांधकाम नकाशा मंजूर केला तर तीच परवानगी अकृषक वापर करण्यासाठी पुरेशी आता या ठिकाणी मानल्या जाईल. मित्रांनो, या ठिकाणी आता या GR मध्ये दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे, तो आहे वार्षिक अकृषक कर म्हणजेच NA tax रद्द करण्याबाबतचा. तर मित्रांनो, जमिनीवर दरवर्षी NA कर हा आकारला जातो. NA कर म्हणजेच अकृषक कर होय. मित्रांनो, आता हा कर कायमचा या ठिकाणी रद्द करण्यात आलेला आहे. तसेच या निर्णयापूर्वीच्या दिनांकापर्यंतचा थकीत अकृषक कर सुद्धा या ठिकाणी वसूल करण्यापासूनही या ठिकाणी नागरिकांना सूट ही देण्यात आलेली आहे.
मित्रांनो, पुढचा निर्णय या GR मध्ये असा आहे की जुन्या अकृषक जमिनींसाठी नवीन तरतूद करण्यात आलेली आहे. 31 डिसेंबर 2001 पूर्वीच्या जमिनी, ज्या जमिनी 2001 पूर्वी बिनशेती म्हणजेच NA झालेल्या आहेत, त्यांना 2001च्या बाजार मूल्यानुसार काही दराने एक रकमी शुल्क हे भरावे लागेल. 1 जानेवारी 2000 नंतरच्या जमिनी ज्या वर्षी जमीन NA झाली त्या वर्षाच्या बाजार मूल्यानुसार एक रकमी शुल्क आकारले जाईल. मित्रांनो, हे शुल्क शासन निर्णय निघाल्यापासून एका वर्षाच्या आत भरणे या ठिकाणी अनिवार्य आहे, अन्यथा त्यानंतर मात्र दंड व व्याज हे आकारले जाईल. मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा निर्णय या GRच्या माध्यमातून घेतलेला आहे तो म्हणजे एक रकमी रूपांतरण अधिमूल्य म्हणजेच वन टाइम कन्व्हर्जेशन प्रीमियम. मित्रांनो, याबाबतच्या या निर्णयानुसार आता वार्षिक कर रद्द करून त्याऐवजी जमिनीच्या क्षेत्रफळानुसार आणि चालू बाजार मूल्यानुसार म्हणजेच रेडी रेकनर रेटनुसार या ठिकाणी एक वेळेचे रूपांतरण अधिमूल्य हे शासनाकडून आता आकारल्या जाईल. तसेच आता बँक कर्जासाठी सनदची आवश्यकता सुद्धा या ठिकाणी लागणार नाही. आता बँका किंवा वित्तीय संस्थांना कर्ज देण्यासाठी अकृषक वापराच्या सनदेचा आग्रह या ठिकाणी आता धरता येणार नाही. नियोजन प्राधिकरणाने मंजूर केलेले बांधकाम नकाशे किंवा विकास परवानगी कर्जासाठी या ठिकाणी आता पुरेशी मानली जाणार आहे. मित्रांनो, आता ही सर्व प्रक्रिया कशी असणार आहे याबाबत या ठिकाणी माहिती पाहूयात. तर मित्रांनो, जमीनधारक थेट बिल्डिंग परमिशन मॅनेजमेंट सिस्टीम म्हणजेच BPMS किंवा शासनाच्या ऑनलाईन पोर्टलद्वारे या ठिकाणी अर्ज सादर करू शकणार आहेत. नियोजन प्राधिकरणाने परवानगी दिल्यानंतर महसूल विभागाच्या सातबारा उतार्यावर याची नोंद ही आपोआप घेण्याची व्यवस्था सुद्धा या ठिकाणी केली जाणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी आता एक महत्त्वाची टीप या संदर्भात अशी आहे, जर जमीन वर्ग 2 म्हणजेच भोगवटादार वर्ग 2 किंवा भाडेपट्ट्याची असेल तर बांधकाम परवानगी घेण्यापूर्वी सक्षम अधिकाऱ्याची मंजुरी घेणे आणि आवश्यक नजराणा प्रीमियम भरणे या ठिकाणी आवश्यक आणि अनिवार्यच राहणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक तसेच शेअर करायला विसरू नका. तर चला लवकरच भेटूया अशाच एका नवीन माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.